Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील जांभळ या गावात गेल्या कित्येक वर्षापासून जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झाली आहे. ग्रामस्थांनी वारंवार शाळा दुरुस्तीसाठी ठरावही केले, तसे निवेदन देखील दिले, परंतु अद्यापही शाळेचे काम केले नसल्यामुळे शाळा पूर्णपणे जीर्ण झाली असून कोसळण्याच्या मार्गावर आहे. अशातच त्या गावात एकूण पंचवीस ते वीस मुलं शिक्षणासाठी आहेत. त्या ठिकाणी सागर बाहुलाल भोये शिक्षक हे नियमितपणे येतात, परंतु शाळेची अवस्था नसल्याने शेजारीच एका नागरिकांच्या घरी ही शाळा भरवतात, परंतु त्या ठिकाणी सुविधा नसल्याने मुलांना पाहिजे तसे शिक्षण देण्यास त्यांना अडचणी निर्माण होत आहे, असं ग्रामस्थांनी सांगितलंय. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या शाळेची दुरुस्ती करून आमच्या मुलांना दर्जेदार योग्य ते शिक्षण मिळावे, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ कळवण पंचायत समितीसमोर उपोषणास बसू, असा इशारा त्यांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
बरं दादा, हे गाव कोणतं आहे?
जांभाळ.
पूर्ण गाव, पूर्ण नाव सांगा बरं.
अ, हं, जांभाळ पुनदनगर का आपले हे पोस्ट काठरा, क कळवण तालुका, जिल्हा नाशिक.
बरं, ही शाळेची परिस्थिती कशी काय इथं?
शाळाची इतकी धोक्यादायक आहे, पण कोणतेही कुठल्याही अधिकार त्याच्यावर लक्ष देत नाही.
तुम्ही अधिकारी लोकांना कळवलं होतं का?
हा, कळवलं त्यांना, पण काही कोणी अं, लक्ष देत नाही आणि इतकी धोक्याची आहे ना, तर भयान धोक्याची आहे.
त्याच्यात मग मुलं वगैरे शिकू शकता की राहू शकता का नाही?
नाही, आम्ही सरांना सांगितलं काय, सर याच्यामध्ये पुरं घुसू नका, शेजारी आहे एक घर, तिथं बसवा वाट्यावर आणि तिथं बसवा, पण याच्यात नका, कारण ते इमारत आहे ती ही इतकी धोक्याची आहे ना, क भयान धोक्याची आहे.
आपले मुलं इथं रेग्युलर शाळेत असून सुद्धा आपल्याला इथं शाळेची व्यवस्था नसले.
नाही.
काय तुमचं नाव काय?
माझे नाव यमुना पांडुरंग जाधव, मी अंगणवाडी सेविका आहे. आमचे जिल्हा परिषदची शाळा सुद्धी नाही, तर शाळा लवकर लवकरचे लवकर मंजूर करावा आणि मुलांना बसायला सुद्धी जागा नाही. आणि कसं आम्हाला टावर सुद्धी नाही. काय एक वेळेवर जर आम्हाला काही माहिती पाठवायची असेल तर शेवट दोन तीन किलोमीटर डोंगरावर चढून जाऊन आम्हाला माहिती द्यावी लागत. तर ते बी तर रात रात्री जर झालं तर मग जनावरं बी खूप असतात आमच्याकडं, त्यामुळं एकदम घाबरून जातोय आम्ही.
इकडं वाघ बिबट्याची काही भीती आहे का तुम्हाला?
मग हा ना, मग भीती आहे म्हणूनच तर.
न बरं बाई, संकट तुमच्यावर आलं काय आजारी फाजारी किंवा आपले काही दुर्लक्ष जर काही गोष्टींवर होते तर आपल्याला कळवायचं कसं काय मग शासनाला?
तर मग असं ना, ते डोंगरावर शेवट जावं लागत आहे. ते बिर्याणी असली तर वेळेवर, नाही तर असंच मग रा- होतो ना काय मग, नाही तर मग काहीतरी घटना बी होऊन जाते.
गैर गैरसोय.
आपल्याला इथं कोणत्याही सिम कार्डला टावर नाही का?
काहीच नाही ना.
काय एक वेळेवर जर माहिती, मी अंगणवाडी सेविका आहे. आम्हाला जर अंगणवाडीचं कामकाज करायचं असेल तर माहिती द्यायची असते तर आम्हाला डोंगरावर जायला, ते बी डोंगरावर वेळेवर रेंज नसते तर नाही तर काही वेळेस तर असं लेट होऊन जातोय आम्ही, दोन दोन तीन दिवस लागून जातो. काही तर वेळेस मग हानोतमाळीला जावं लागत आहे,
बरं, ते तुमच्या ऑनलाईनचे जे कामं राहतात ते वेळेवर होत नाही तुमचे.
होत नाही ना, मग आम्ही लेट होऊन जातोय, अशी भानगड राहते. जर काय मेसेज अंगणवाडीचे पाठवलं तर मग आम्हाला माहिती नसते, ती रेंज नसल्यामुळे माहितीच पडत नाही ना. तर मी असा हात जोडून साहेबांना विनंती करते सरकारला की बा आम्हाला टावर एक होऊ दे आमच्या गावामध्ये, कसे बे चॅनल किंवा जिओला तरी होय व्हायला पाहिजे, असं हात जोडून विनंती करते मी.
दादा, तुझं नाव काय आहे?
शांताराम लक्ष्मी जाधव, मी ग्रामपंचायतचा सदस्य आहो.
हां,
तर
हे शाळेची व्यवस्था कशी काय इथं?
शाळेची व्यवस्था अशी आहे, दोन चार वर्षापासून म्हणजे ते व्यवस्था फारच ते त्याची काय ती सोय बिघडेल आहे. तर ते आम्ही सरां म्हणजे काय आम्हाला सर सांगतो का बघा बुवा काहीतरी, तर ग्रामपंचायतमध्ये बी आम्ही ठरावामध्ये नाव देऊन ग्रामसेवक बी सांगतो, काही वरचे अधिकारी येतात ते बी सांगते मजुरीला आहे मजुरीला आहे. पण आता दोन चार वर्ष पाच वर्ष होऊन गेलं तरी का काही मजुरीला काही आली नाही ती, आणि कोणता बी अधिकारी इथं काय आला नाही आजपर्यंत. म्हणजे येतात पण सांगतात का मजुरीला आहे मजुरीला आहे, पण आतापर्यंत काही कोणी येऊन सांगला नाही का आता लगेच आली ना आता होईल असा. आता सध्या तरी मुलं आहेत, शेजार घर आहे, तिथं बसतात न तिथूनच काय ते ते सर येतात, मग तिथंच काय ते बसवतात तिथूनच जातात. आता किती दिवसावर तीन चार वर्षापासून ते तेच घरामध्ये बसवतात.
हे दोन तीन वर्षापासून हे शाळा बंदच आहे का हे?
हा, बंदच आहे, त्याच्यामध्ये जायचे
मग ते
पोरं खडबसवतो तिकडं, पण धोकेदायक.
काय तीच नाही तर, कारण ते केव्हा ते धोकेदायक आहे, केव्हा धसून पडेल ते सांगता येत नाही.
बरं, हे शाळेला तुम्ही तक्रार देऊन किती वर्ष झाले आतापर्यंत?
आता तक्रार तर द्यायला दोन चार वर्षे म्हणजे दरवर्षी तक्रार देऊनच राहिलोय आम्ही.
बरं, आत्ता आपण तुम्ही सांगता शेजारी पालकांचा घर आहे, तिथंच शिकवता ना मुलांना?
हा, तिथं शिकव.
मुलं रेग्युलर येताना हजर होता ना शाळेवर?
हा, हजर राहता, रेग्युलर हजर राहता.
तुम तुमची समस्या हीच आहे की शाळा लवकर अधिकारी लोकांनी सुधारणा करायला पाहिजे.
हा, लो करायला पाहिजे. हा,
आता तुम्हाला शासनाकडून काही अपेक्षा आहे का?
मग आमची अशी कळकळीने विनंती आहे शासनाला का कोणता बी अधिकार असू दे, कोणता बी शासन असू दे, पण आम्हाला अशी कळकळी विनंतीने आम्ही सांगतो का आम्हाला हे शाळेची सुधारणा व्हायला पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे. कारण कसं एकदम गैरसोय आहे पोरा बसवायला आता सुद्धा एकदम अशी गैरसोय आहे का ते एका घरामध्ये बसवतो, ते बी उघड्यांमध्ये बसवतो आम्ही, किंवा काय होईल त्याला सांगता नाही येत. मग असं आता तो पेसा कायदा चालू आहे, त्याच्यामुळं मग असं एखाद शासनाने बुवा तिकडं दखल घेतली तर चांगलं. एक आता एक ते चौथीपर्यंत वर्ग आहे, न एकच मास्तर आहे, एकच शिक्षक आहे, तर मग एक शिक्षक बी आम्हाला पाहिजे आणि हे शाळा बी दुरुस्त लवकर म्हणजे शाळा बी लवकर व्हायला पाहिजे मजुरी. आणि कोणता तरी मग असं कोणता बी अधिकारी तरी लवकर कळकळीने यायला पाहिजे. कारण कसं एकदम न कळवण तालुक्यापासून तर आम्ही डायरेक्ट गुजरात बाउंड्री लावू जांभळ, कारण शेवटचा टोक, कारण जवळजवळ एकूण साठ ते सत्तर किलोमीटरचे आसपास आहो.
शेवटचा टोक.
म्हणजे कोणीच अधिकारी इकडे आम्हाला हेरत नाही, काही नाही, हे कोणी बी आम्ही फक्त इथून जायचं तिकडे कोणाला बी सांगले हो करू हो करू, काय आजपर्यंत कोणतीच व्यवस्था आमची झाली नाही.
बरं, ठीक आहे.
जर जसं म्हणजे पालकांनी सांगितलं का माझा हे अडचण आहे का ते अडचण आहे, तुम्ही काही इथं बसू नका, मग ते शिकवायचं कुठं, ते गुरुजी तरी कुठं शिकविल आणि कुठं बसवायचे. एक तर पाणी बी इकडं असा एकदा आला ना तर भयंकर पाऊस बी होतो इकडं, तर मग ते पालकांनी जर सांगितलं इथं नको बसवचा, मग ते मुलं शिक बसवायची कुठं आणि शिकती कुठून.
बसवायची कुठं?
तर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.